सर्वांना नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवहार्य अपूर्णांकावरील उदाहरण पाहिलेले आहे. त्याच्यामध्ये 8.1 आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आता या व्हिडिओमध्ये आपण 8.2 अभ्यासणार आहोत. तर पहा, व्यवहार्य अपूर्णांकावरचे गणित जर तुम्हाला आले तरच त्यावर आधारित शाब्दिक उदाहरणं तुम्हाला येणार आहेत. त्याच्यामुळे व्यवहार्य अपूर्णांक नीट समजून घ्या, त्याच्यावरच्या बेरीज वजाबाकी गुणाकार हे उदाहरणं समजून घ्या, नंतर आपल्याला त्यावरील शाब्दिक उदाहरणं सोडवता येतील. चला तर मग पाहूया स्वाध्याय 8.1. त्याच्यामधलं पहिलं उदाहरण 1.27 गुणिले 1.37 हा गुणाकार पुढीलपैकी कोणत्या पदावली इतका आहे? पहा, 1.27 गुणिले 1.37 यांचा गुणाकार खालीलपैकी कोणाच्या कोणत्या पदावली इतका आहे? पहा, उत्तर करून दिलेलं नाही, फक्त सगळ्या पर्यायाची जर आपण चर्चा केली तर त्या करण्याची पद्धत दिलेली, फक्त ते उत्तर करून दिलेलं नाही. आपल्याला ही पदावली सोडवायची नाही, ती कशी मांडायची कशी सोडवायची बघायची. तर पहा, आपण पहिल्या ह्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं साध्या ह्याच्यात कसं रूपांतर करू? छेद 7 जशाच तसा असतो, तर 7 गुणिले 1, 7 1 7 आणि त्याच्यामध्ये वरचा 2 मिसळतो, म्हणजे 7 मध्ये 2 मिसळतो वर गुणिले. आता इथं सुद्धा तसंच आहे बघा, 7 छेद जशाच तसा आणि ह्या 7 आणि 1 ला गुणलेला असतं, 7 1 7 आले. मग 7 मध्ये किती मिसळले? वरचे 3 मिसळले, म्हणजे 7 अधिक 3 आलं. म्हणजे पहा, 7 अधिक 2 गुणिले 7 अधिक 3 आणि एकदाच 7 गुणिले 7 असं मांडू. पर्याय क्रमांक बी. 8.2 मधलं आपण दुसरं गणित अभ्यासू. यामध्ये पण पदावली दिलेली आहे आणि नंतर मध्ये गुणाकाराचं क्रिया आणि नंतर परत पदावली दिली. आपण खाली मांडून घेऊ. ती एका कंसात 3 अंश 5 अधिक 1 अंश 5 वजा 2 अंश 5 कंस बंद गुणिले दुसऱ्या कंसात 36 अंश 45 वजा 2 अंश 5 कंस बंद. आता पहा, याचे पहिला कंस सोडून घेऊ आपण. पहिल्यांदा बेरीज करू. 4 अंश 5 वजा 2 अंश 5 म्हणजे ह्याचं उत्तर येईल 2 अंश 5. आता गुणिले मध्ये बघा, आता गुणिले सोडून घेऊ पुढचं. आता ह्याचं संक्षिप्त रूप जर केलं तर आपल्या लक्षात येते बघा, ह्याला 5 4 नी भाग जाते, सॉरी ह्याला 9 नी भाग जाते, ह्याला 9 नी भाग जाते. 9 चौक 36, 9 5 45, म्हणजे वर आलं 4 अंश 5 वजा 2 अंश 5, म्हणजेच ह्याचं पण उत्तर आलं 2 अंश 5. तर पहा गणित, वरच गुणाकार करताना अंश अंशाचा गुणाकार करायचा, छेदा छेदाचा, बेदुने 4 आणि खाली 5 गुणिले 5, 5 5 25, म्हणजे 4 अंश 25. पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर. चला तिसरं उदाहरण अभ्यास आपण. दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये व छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक कसा असेल? आपण उदाहरण घेऊ, बघू आपण. 1/2 याच्यामध्ये कुठली पण नैसर्गिक संख्या मिसळू, वरी अंशामध्ये पण आणि खाली छेदामध्ये पण तीच संख्या मिसळून घेऊ. समजा 2 2 मिसळू तर किती झाले 3 अंश छेद 4, म्हणजे पहिला होता 1 अंश छेद 2 आणि पुन्हा आला 3 अंश छेद 4. बघा ह्याचं जर लहान आहे का मोठा आहे का हे ओळखण्यासाठी काय करायचं, एक तर छेद सारखे असावे लागतात. इकडे मग ह्याचा पण छेद आपण 4 करून घेऊ शकतो, म्हणजे ह्याला 2 निघून याला 2 निघून, म्हणजे आलं वरी 2 आणि खाली 4 आणि 3 अंश छेद 4. आणि जर तसं नाही करता आलं तर दशांश रूपात करायचं, म्हणजे लहान मोठा ओळखता येतो. म्हणजे पहिल्या अपूर्णांकापेक्षा इथं मोठा झाला. आता हे झाला होता आपण छेद मोठा असलेला, आता अंश मोठा असलेला अपूर्णांक घेऊ, 8/3 घेऊ. आता ह्याच्यामध्ये दोन्हीकडे सारखाच मिसळू आपण, ह्याच्यात 2 मिसळू, ह्याच्यात 2 मिसळू, किती झाले 10 अंश छेद 5, 10 अंश छेद 5 आणि पहिला होता 8 अंश छेद 3. आता बघा आणि नंतरचा झाला 10 अंश छेद 5. आता ह्याचं लहान मोठेपणा ठरवण्यासाठी आपण काय करू, याला दशांश अपूर्णांकात मांडू. आता 3 नी 8 ला भाग देऊ, 3 नी भाग दिला 8 ला, भाग बसला 2चा, उरले 3 2 6, उरले किती उरले बघा 2 उरले, 2 ला भाग जात नाही पुढे, मग भाग दिला दशांशचा 2 वर 0 आले 20 झाले, 3 6 18, एकच स्थळ देऊ आपण, 2.6 आले पहा. इथं आता इथं भाग देऊ, 5 1 5, 5 2 10, म्हणजे इथं पूर्णांक 2 पूर्ण झाला, म्हणजे पहिल्या अपूर्णांकापेक्षा तो लहान झाला. म्हणजे कधी मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा येतो तर कधी लहान येतो, म्हणजे तो छेदाधिक अपूर्णांक असेल तर मोठा येतो आणि अंशाधिक अपूर्णांक असेल तर लहान येतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर. हा 8.2 मधलं चौथं उदाहरण, पदावली पहा, 4.1/2 अधिक 2.1/2 कंस बंद गुणिले 4.1/2 वजा 2.1/2, म्हणजे दोन्ही कंसामध्ये सारख्या संख्या आहेत, फक्त क्रिया वेगळी. तर मांडू आपण पहिला कंस 4.1/2 अधिक 2.1/2, याला आपण काय करू, पहिला कंस सोडून घेऊ पहिले. बघा 4 2 8 आणि 1 9, 9/2 अधिक बे दोन्ही 4 आणि 1 5, 5/2, म्हणजेच झालं 14/2. हे झालं पहिला कंस. आता बघा दुसरा कंस मांडू आपण इथं, 4.1/2 वजा 2.1/2. बघा संख्या तेच होणार आहे, तिथे 4 2 8 आणि 1 9/2च येणार आहे, बे दोन्ही 4 आणि 5/2 येणार आहे. इथं वजाबाकीची क्रिया आहे, म्हणजे इथं आले 4/2, याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. आता बघा 14 चौक 56, 56/4, 2 2 वरच्याचा गुणाकार केला खालच्याचा गुणाकार केला, 14 चौक 56 आणि त्याला 4 ने भागिले, 4 1 4, 1 उरले, 4 चौक 16, म्हणजे उत्तर आलं 14, पर्याय क्रमांक सी. 8.2 मधलं पाचवं उदाहरण अभ्यासू. पदावली दिली पहा ह्याच्यामध्ये पण अपूर्णांकाची, ह्याच्यामध्ये पदावली आणि दोन्हीच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह, याचं सोपे रूप द्या. आपण मांडून घेऊ 4 अंश छेद 3 अधिक 4 अंश छेद 3, दोन्ही कंस सोडून घेऊ आधी, छेद सारखे आहेत म्हणजे 8 अंश छेद 3 आले याचं. दुसरे कंस घेतला आपण 1 अंश छेद 3 अधिक 1 अंश छेद 3, याचं जर उत्तर आलं तर आलं बघा 2 अंश छेद 3, याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे.
म्हणजे 8 2 16 अंश छेद 9, पर्याय क्रमांक सी. चौकटी कंसात साधा कंस, साध्या कंसामध्ये 1 अंश छेद 2 गुणिले 3 अंश छेद 3 साधा कंस बंद अधिक 1 चौकटी कंस बंद, या पदावलीची किंमत काय? चला कंस सोडून घेऊ आपण. पहिल्यांदा चौकटी कंसात पहा, साधा कंस आहे चौकटी कंसात 1 अंश छेद 2 गुणिले 3 अंश छेद 2 साधा कंस बंद अधिक 1 चौकटी कंस बंद. तर साध्या कंसातली क्रिया करून घेऊ आपण. गुणाकार करताना अंश अंशाचा गुणाकार करा, छेदा छेदाचा. 3 न 1 ला गुणला 3 1 3 आणि खाली बे 1 बे 2 4, साधा कंस सुटला अधिक 1 चौकटी कंस चालू. आता 1 म्हणजेच ज्याचा छेद आणि अंश सारखा असतो, एक लक्षात घ्यायचं. अपूर्णांकात जर आले आणि त्याची बेरीज क्रिया दिली तर मग पुढच्याच अंश आणि छेद सारखा करून घेऊ. 3 अंश छेद 4 अधिक 1 म्हणजे 4 अंश छेद 4, कारण याचा छेद आला पाहिजे 4, कारण यांची बेरीज आहे इथं म्हणून. तर पहा आलं 7 अंश छेद 4, म्हणजेच आता 7 अंश छेद 4 पर्याय आहे का? नाही. मग तर 7 अंश छेद 4 हा अंश अधिक अपूर्णांक आहे, त्याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करतो. 4 छेद जशास तसा 4 ने 7 ला भागायचं, 4 1 चा भाग बसला आणि उरले किती 3, म्हणजे 1.3 अंश छेद 4, पर्याय क्रमांक डी. हे 2 मधला आपण हे सातवं उदाहरण, शेवटचं उदाहरण अभ्यास होतं. तत्पूर्वी कोणी जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रमैत्रिणीला व्हिडिओ पाठवत चला आणि लाईक करा. चला पुढं, दोन संख्यांची बेरीज 5 अंश 15 अंश छेद 6 आहे. जर एक संख्या 7 अंश छेद 7 अंश छेद 6 असेल तर दुसरी संख्या कोणती? तर पहा 7 अंश छेद 6 आणि एक संख्या यांची बेरीज आहे ती किती आहे? 15 अंश छेद 6, 15 अंश छेद 6. मग मला सांगा छेद सारखा असतो बेरजेमध्ये, दशांश छेद सारखा म्हणजे सातामध्ये किती मिसळल्यावर 15 येतील? सातामध्ये 8 मिसळल्यावर 15 येईल, म्हणजेच कोणता अपूर्णांक पाहिजे तो 8 अंश छेद 6. पण पर्यायामध्ये 8 अंश छेद 6 दिलेला आहे का? नाही. मग ह्याचं संक्षिप्त रूप करून बघू आपण. याला दोन्ही भाग जाते, बेचौक 8 आणि बेत्रिक 6. 4 अंश छेद 3 पर्याय आहे का? आहे, पर्याय क्रमांक 1. तर विद्यार्थ्यांनो शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर समजा व्हिडिओ समजत असेल किंवा आवडत असेल शिकवण्याची पद्धत तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं असेल तर सबस्क्राईब करा.